शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
चार जोड्या आणल्या फक्त, मंदी आहे त्याच्यामुळं.
चार जोडे आणलेले आहेत. मंदीवर आहे बाजार जरा.
मंदीमुळे आजची खरेदी बेडकिंची आहे.
कुठली खरेदी आजची मग? असं आहे का?
पैठण.
बाजार जरा शांत आहे सध्या.
शांत आहे लय.
संक्रांत बाजार उठणार आहेत,
आंबेडकर जयंतीनंतर व्यवहार होणार.
व्यवहार होणार आहेत. तरी आपली मंदीवर राहिला तरी आपला व्यवहार चालू राहतो.
आता सर चार महिने मंदी चालू राहतो, तसं काही नाही.
आपल्या दावणी असते, काही टेन्शन नाही आपल्याला व्यवहार.
आपले बैल पन्नास हजार पन्नास बैल येतील आंबेडकर जयंतीनंतर. पट्टा पडल्यावर पट्टा दिलेले आहे ना आता.
पन्नास बैल येणार आहेत पट्ट्यावरचे. बरोबर. तर या काय ऑफर काय जोडीची मग?
मग बासष्ट हजारच्या भावाने तिघं जोड्या काय
बासष्ट भावाच्या. स्वस्त आहे माझ एकदम.
गिरीक आल्यावर कमी आधी होणार.
कमी जास्त होणार आहेत. दाताला कसे सेड माहिती दोघी?
सहा सात आहे,
दाताला हे सहा सहा दात. कामाची गॅरंटी फुल एकदम, फुल गॅरंटीच्या बैल आहेत एकदम.
फुल गॅरंटी. हे बा हे बा
इकडे पण एक आहे मित्रांनो,
चारी बाजून कोणती घ्या बासष्टला. गिरीक आल्यावर अजून दोन चार हजार कमी होतील, कारण की गिरीक यायला पाहिजे फक्त बस.
बासष्टच्या आणि दोन चार हजार रुपये कमी होतील, म्हणजे साठपर्यंत. बरोबर. मित्रांनो बासष्टच्या भावाने कोणती जोडी घ्या, कामाच्या जोड्या आहेत मित्रांनो. एक नंबर खिल्लार पण पाहू शकता आपण या ठिकाणी.
चार जोड्या आहे.
हे पण आपली ना एक नंबर आहे मित्रांनो. क्वालिटी आज स्वस्त आहेत आज, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा जोड्या आहेत मित्रांनो.
पाच पाच हजारने कमी देऊन टाकू आपण.
पाच पाच हजारने कमी होणार आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो, प्रॉपर दावा नसते मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. बासष्टच्या भावाने व्यवहारामध्ये आणि दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होईल.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, शंभर टक्का अजिबात नाही.
गिरीक आल्यावर सोडायचं नाही, गिरीक आल्यावर सोडणार नाही, परत करणार नाही.
बरोबर
फक्त डिस्काउंट देऊन टाकू दोन पाच हजार.
बरोबर. तर मित्रांनो खात्रीचे गिऱ्हाईक यायला पाहिजे मित्रांनो.
फक्त गिरीक यायला पाहिजे खात्रीचं बस.
क्वालिटी चांगली आहे, एक नंबर आहे. बासष्टच्या भावाने सांगितले, व्यवहारामध्ये कमी जास्त करतील अजून ते. पाहू शकता आपण तुम्ही या ठिकाणी. बाजार जरा मंदीवर आहे मित्रांनो, पण या ठिकाणी दावा नसते त्यांचीवाली. चाळीसगावचा बाजार असा मित्रांनो, मंदीवर पण राहिला तरी व्यवहार या ठिकाणी होतच राहतात. या खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा. भुरा शेठ, आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भुरा शेठ व्यापारी, Chalisgaon, double nine seven double zero eight five one three nine.
Mobile number. बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. बासष्टच्या भावाने पण व्यवहारामध्ये कमी जास्त करतील.
करता येईल.
व्यवहार चांगला आहे मित्रांनो, एक नंबर व्यापारी तुम्हाला तर माहिती असेल, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहतात. व्यवहार चांगला आहे, अतिशय गॅरंटीचा व्यवहार आहे मित्रांनो.
नागद रोडाला जावा नाही, सांगा तुम्ही, नागद रोडाला जावा नाही
बरोबर. खिल्लार आहेत. बरोबर. मित्रांनो बाजार शनिवार असो असो पण नागदर्शल यांची प्रॉपर दावा नसते. त्या ठिकाणी कमीत कमी तुमचे रोजचे दहा बारा बैल बांधलेले असतात. कधी पण आला तरी तुम्हाला त्या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
असतात. आड्या दिवशी विक्रा होतो, विक्रा होतो.
आडे दिवशी होतात त्या ठिकाणी. बरोबर. तर या मित्रांनो स्क्रीनवर नंबर दिसतोय, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. भुरा शेठ प्रख्यात व्यापारी, बदलाचा व्यवहार पण होतो आपल्याकडे.
बदल सदल सगळं करू आपण. बदल्याचा व्यवहार होतो, बदल्याचा व्यवहार पण होतो आपला.
बरोबर. बरोबर.
रोकडा रोकडी सगळं
रोकडा रोकडा व्यवहार.
रोकडा देऊ रोकडा.
नाही, आम्ही कमी नाही विकू तुमच्या.
रोकडा आहे का? <laughs>
बरं बोला बरं, बोला बरं.
पस्तीस हजार.
अहो असं नका मागू.
अरे हो, अरे
अरे मागू नका असं. पस्तीस आणि चाळीस करू नका. जर घ्यायचं असेल तर फोडून बैल द्यायचा आहे. आणि जो सुपर बैल आहे तोच काढताय. वडा पुढं, वडा पुढं, वडा पुढं, वडा पुढं. बैल बैल बी सुपर काढताय ना.
चलो ना खानसरी.
बापरे बापरे, बैल बी सुपर आहे ना.
हा एक बैल मागताय इकडचा.
कितीला?
एक पस्तीस हजारला मागताय, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो.
पस्तीसला मागताय का? मागू द्या, मागू द्या.
पस्तीसला आणि चाळीसला आपल्यालाही परवडत नाही. बघू आता व्यवहार होतो कुठं.
बरोबर.
बरं ठेवा बरं दादा फोन. फोन ठेवून द्या, फोनवर नका बोलू, आता व्यवहार चालू आहे.
हॅलो, हा येतोय मी, त्या तुला फोन लावतो.
हजार.
अरे एका आनंद इथे चाळीस रुपये देतोय काय मग?
हा हा हनुमत माग हनुमान हा नोट मधला हाते मग बोनीचा राजेर तर नोट मधला बोनीचा राजेर कर.
बोले बोले मन गाडी ठेरा आता इथे की गाडी आम्हाला खाणसरी वाटतं.
अशी वाच काय
हा गाडी ठेरा उद्या उभं उभं ड्रायव्हर मन गाडी ठेरायला तर हा तू वर ये पण गाडी ठेरायला जसं का होता होती मला येईन पिकअप नाही पडले हा हा
अशी वाच. हा बरं बोला बरं. हा इकडे उभा राहा असा. हा कोणची गाडी? बर हा नंतर ये, चल काही विषय नाही. यायचं म्हणतो येऊ द्या, काय अडचण नाहीये.
हा येऊ द्या, येऊ द्या,
नहीं लेना जब तक.
बोला बरं.
चौदा हजार रुपये देऊ त्याचे.
बरं सव्वीसला ठेवा.
सांगितलं तुम्हाला फायनल सांगितलं आता त्याला, त्याच्यावर एक रुपये बी नाही.
चौदाला आणि पंधराला कसं काय भेटन हो?
आहे ना वासरू वासरू
कुठे यायला नाही ना.
थोडे केवढे घेऊ ते बारीक केला.
ते बारीक आहे ना दादा वासरू.
अरे करण पा वासरू पा, चांगली वस्तू घेतली ना.
चौदा हजार मागता का सबस?
चौदा हजारला मागू राहिले, मागू द्या.
मागू द्या. चौदाला मागतायत.
जो ज्याची त्याची शेवाप्रमाणे मागतो.
बरोबर, मागू द्या, मागू द्या.
मग ठेवायचं किती रुपयाला ते बोला.
याच्यावर नाही सांगितलं तुम्हाला, फायनल सांगितले,
हा बवणीचा टाइम आहे, करून घ्यायचंय फक्त.
फायनल सांगितले. याच्यावर एक रुपया बी नाही,
पंचवीस ला
रुपया बी नाही लगे आता. यावेळी थक थकून द्यायला लागेल, जाऊ द्या.
हलका पाहिजे एक थोडा. या इकडे तुम्हाला दुसरे वासर जाऊ बांधून दे त्याला.
बांधा बांधा.
इकडे या.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय ऑफर आहे?
सांगायची एकतीस हजार दादा.
सांगायला एकतीस हजार रुपये. आणि द्यायला कसं होईल?
सत्तावीस अठ्ठावीस आला तर देऊन टाकू.
सत्तावीस किंवा अठ्ठावीस पर्यंत द्यायचा आहे.
द्यायचं आहे.
दाताला का दोन दात आहे का?
दूधच्या जाते आधा ते
आदत आहे अजून. बरोबर. मित्रांनो पाहू शकता आदत आहे अजून. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर खरेदी करता. काही टांग्या बिंग्याला चालू आहे का?
नाही, अजून झुपला नाही.
झोपला नाही अजून, पण चालू शकतो टांग्याला केला तर.
हो, चालू शकतो तो झुपला.
बरोबर. तर पाहू शकता बाजारात कोणी मागितला गेला?
मागताय पंचवीस सव्वीसचा मागताय.
पंचवीस सव्वीस पर्यंत मागितला गेला मित्रांनो.
माग हो.
आदत आहे. तर चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर तीस पर्यंत द्यायचं आहे. पाहू शकता या ठिकाणी आदत आहे अजून. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वरी रामन देवरे, त्र्याण्णव छप्पन तेरा एकोणतीस बासष्ट एकोणतीस बासष्ट.
मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन तेरा एकोणतीस बासष्ट. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
आलेले हे धुळ्या जिल्ह्याचे मान्यवर आणि मानणारे लोक, आज मानणारे लोक, त्यांना मा- भरपूर आशीर्वाद, धन्यवाद देतो आपण आबासाहेबांना.
हा बघा ना. बरोबर. बरोबर बरोबर.
आणि त्यांचे चिरंजीव हे वकील साहेब आहे.
हो, वकील साहेब आहेत का?
वकील साहेब, नाव सांगा तुमचं.
माझा प्रशांत कदम.
प्रशांत कदम.
प्रशांत कदम.
प्रशांत कदम.
हे आबासाहेबांचे चिरंजीव आहे.
बरोबर.
आज आपल्यासाठी भेटण्यासाठी आलेले आहे इथं.
चिरंजीव आहेत. आलेले आहेत, बरोबर.
गाठ घ्यायला आलोय म्हणे अं, छोटू शेठ तुमची.
असं आहे का?
आणि हा, आणि वासरं पण घ्यायचे त्यांना, आणि आज त्यांना जे वासरं पटतील ते आपण देऊ मनापासून.
असं आहे का? वस्त्र पण घ्यायचं. शंभर टक्का.
हो
आमच्या घरचीच धावण आहे.
हा, असं आहे का?
हो, घरची दावानी.
हो, शंभर टक्का, शंभर टक्का.
हा, आता यांचा धन्यवाद करतो मी वकील साहेबांचं मनापासून.
बरोबर.
हा, त्यांना शुभेच्छा देतो मनापासून. हा हा, बोला दा, नाव सांगा दादा एकदा नाव सांगा.
हो हो. नाव काय दादा आपल्याला?
माझं नाव आबासाहेब कदम,
आबासाहेब कदम, राहणार धुळे.
धुळे मराठा क्रांती मोर्चाचा कार्याध्यक्ष आहे आणि छावा संघटनेचा उत्तर महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
बरोबर. बरोबर. छावा संघटनेचं.
फार नाव आहे
हो, संघटक सचिव आहे आणि मराठा क्रांती मोर्चाचा कार्याध्यक्ष आहे धुळे जिल्हा.
हो, धुळे जिल्ह्याचं.
आणि सुशिक्षित शेतकरी आहे.
बरोबर.
सगळे पोरं एकदम नोकरीवर आहे. त्यांचे भाऊपण आणि आज शेती बाडीवाले शेतकरी, एक बागायतदार शेतकरी मानलेले व- माणसं ही सगळे.
नोकरीवर घ्यायचं. हो हो. बरोबर. शेत. बरोबर.
आणि आज आपल्या नावावर ते आलेले आणि आबासाहेबांचं परत अजून एकदा धन्यवाद आणि अभिनंदन करतो आबासाहेबांचं.
आलेले. अभिनंदन करत आपण. बरोबर बरोबर. चला
नाराज करेल मी.
तू माणूस किती राहणार?
नको मला बी नाराज करू.
मार्के नाहीये, काय नाहीये.
आओ दादा थांबा.
थांबा,
पाचशे नोट काढू का?
काढा काढा.
थांब ना तू.
थांबा दादा.
शपथ काय येले का दादा तिथला? थोडंफार एक दोन एक दादा
दादा फक्त यश नंबर दादा इधर आओ.
दादा इधर
जान दो, वो नोट दो, ऐसा नहीं चलता. ये लो, फिर करके तो मैंने ठीक है, जान दो, कुछ नहीं, वो जान दो, मैंने नुकसान कर लिया ऐसा समझ लो आप. वास्तव में
चल ठोक, जाय, जाऊ दे, ठोक, ठोक.
अरे नाही, अरे नाही ना, साठ खोटं बोलणार नाही हो, नाही बोलणार.
अरे ठोक, अरे ठोक, ठोक,
ऐका का कसं शपथ मी खोटं बोलणार
अरे
ठोक बैल, ठोक, ठोक बैल, बस दिनात बैल.
नाही, नाही नाही.
दिले का हो?
दिले दादा, दिले. या इकडे या.
कसा आला व्यवहार?
नाव सांगा.
नाव सांगा.
नाव बोला.
मनोहर राजधर पाटील.
मनोहर राजर पाटील वडजाई.
मन वड जायचेच का आपण?
यांना आपण एकोणसाठ हजार पाचशे ला करू दिले फक्त.
एकोणसाठ पाचशेला. बरोबर.
अरे दादा, याची नोट चालू होती असं नाही.
कसा अंकुश भाऊचा व्यवहार कसा आहे?
व्यवहार चांगला आहे का?
दादा, व्यवहार म्हणजे अंकुश शेठ जवळच एकदम हिशोबात माल भेटतो, नाही
आम्ही अंकुश पकडून कायम बैल
बरोबर बरोबर.
तर कुठंच
घेतो.
असं
नाही हे घ्यायला.
अंकुश भाऊ आमचा व्यवहार
आहे का?
हा
एकदम मस्त आहे.
बरोबर बरोबर.
अंकुश भाऊ फसवेगिरी करत नाही.
चला,
हा
द्या पैसे, चला.
अंकुश शेठ, आपला मोबाईल नंबर सांगा.
सांगा त्यांना.
अंकुश राठोड, सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट अठ्ठावन्न शेहेचाळीस.
तसं नाही, तसं नाही.
मग
ते अठरा हजार शंभर वर मनापासून त्यांना द्या.
अरे शेठ, मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐका ना तुम्ही, दोन मिनिटं थांबा ना.
बरं ठोका.
पहिले किती सांगितले तुम्ही?
हा बोल. एकवीस बोललो.
बरं, मी तुम्हाला काही बोललो का?
नाही नाही बोलले. आपल्या शब्दाला मान दिला.
बरोबर.
आता शेतकऱ्याची आशा असते का बा आपले हे हजार दोन दोन हा कमी होतील बा.
प्रत्येकाची आशा असते हजार दोन हजार कमी मिळायला पाहिजे.
आता हे अठरा हजार शंभर वर यावर मान्य करून घ्यायचं दोघांनी आणि बोवणीच्या टायमाला कटकट नाही करायची.
नाही होत, एकवीस वर बी होत नाही शेठ.
सगळ्या दिवस जायचं आहे. काकाच्या हाताची बोवणी आहे. मनापासून शेठ तुम्ही देऊन टाका दोघा.
असं
हो चला, बोवणीचा टाइम आहे.
बरं तीस, बरं अठ्ठावीस
काही बोला नाही, नाही काही बोलू नका काही नका, जाऊ द्या. ते अठरा हजार शंभर घ्यायचे शेठ, मनापासूनच ठोका ठोका.
लाव सेट, द्या.
हा? द्या महाराज, जाऊ द्या.
दिलंय पाहुणीच्या टायमाला.
अरे जाऊ दे, आपल्या नावावर दहा हजार तोटा येऊ दे, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
या, तुमचं नाव सांगा. इकडे या.
या, नाव सांगा.
इथं जरा एक जण तिकडून एक जण इकडून. दादा धर, नाव धर.
टोपी टोपी काले, टोपी काले.
सांगा, तुमचं नाव सांगा दादा, जोरात सांगा जरा.
नाव सांगा दादा. काय?
हिरामन बटू पाटील.
हिरामन बटू पाटील.
हिरामन बटू पाटील, राहणार चौगाव, धुळे जिल्हा.
राहणार चौगाव, लासूर चौगाव. बरोबर, धुळे जिल्ह्याचे चौगाव.
धुळे जिल्ह्याहून आलेले आपल्या नावावर बोवणीच्या टायमाला.
बरोबर.
फक्त मार्केटमध्ये एंट्री केली आणि बोवणी केली.
बोवणी केलेली.
एकवीस वर व्यवहार झाला होता, पण त्यांना ते मान्य नाही होतं.
मान्य नव्हतं.
शेतकरी म्हणे आम्हाला भाड्याला पैसे म्हणजे तीन चार हजार रुपये लागणार आहे शेठ, आम्हाला द्या.
बरोबर.
मग अठरा हजार शंभर वर केला फक्त.
अठरा हजार शंभर लागेल.
असू द्या, दोन तीन हजारचा काही विषय नाही.
बरोबर.
बोवणीच टायमाला गिरायकाला वापस, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही तर नाही औषध नाही.
वापस नाही. नाही, अजिबात नाही.
बा- दादा मान्य आहे ना? आबा मान्य आहे ना? भाऊ मान्य आहे ना? कुठे जा तू भाऊ?
चला, पाटातले मान्य आहे.
मान्य आहे ना? आता हे सर्वांना मान्य आहे.
चला, बरोबर.
बरं ठीक आहे, सर्वांना मान्य आहे. दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
झाली जा, काही हरकत नाही.
एक साठ.
देतो ना आतमध्ये.
पड जा.